नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण उपवासाचा पराठा बनवणार आहोत. तर महाशिवरात्री स्पेशल आपण इथे उपवासाचे पराठा आणि त्यासोबत एक झटपट अशी उपवासाची भाजी बटाट्याची बनवणार आहोत. तर अतिशय खमंग खुसखुशीत असे हे पराठे होतात. तर आपण शाबू आणि बटाट्यापासून हा पराठा बनवतो. तर बरेच जण महाशिवरात्रीला भगर खात नाही, त्यावेळेस ते असे पद्धतीने पराठे बनवू शकतात. बनवायला अजिबात वेळ लागत नाही. बऱ्याच वेळेस असं होतं की शाबू तांदूळ खायचा खूप कंटाळा येतो, तर कोणाकोणाला चावत नाही, आवडत नाही किंवा वयस्कर आजींना तो चावतसुद्धा नाही, खाऊ वाटत नाही. त्यावेळेस तुम्ही असे हे मऊसूत पराठे बनवू शकतात. तर इथे एक वाटी शाबू घेतला आहे आणि स्वच्छ कापडने पुसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावरचा डस्ट वगैरे निघून जाईल. आता कढईमध्ये आपण हा शाबू थोडा वेळ भाजून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये हा शाबू टाकून 2-3 मिनिट चांगला भाजून घ्यायचं आहे. याचा आपल्याला रंग अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही आहे, तसाच ठेवायचा आहे आणि हलवून घ्यायचं आहे. तर सतत हे हलवत राहायचे आणि थोडा वेळ भाजून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची एकदम फाईन अशी आपल्याला पावडर करता येईल. शाबू पटकन बारीक होत नाही, जर तो चांगला भाजला की लगेचच बारीक होतो. तर अशा पद्धतीने शाबू इथे मी 2 ते 3 मिनिट चांगला मिडियम गॅसवरती भाजून घेतला आहे आणि मिक्सरवरती बारीक करून घेतला आहे. तर जेवढा शक्य होईल तेवढा हा शाबू बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकतात मी बारीक करून घेतलं आहे. आता चाळणीने आपण हा शाबू चाळून घेऊयात, म्हणजे एकदम बारीक असं आपल्याला शाबूचं पीठ मिळेल. हे पहा, हे जाडसर असे जे कण असतात ते बाजूला होतात आपोआप. व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि बारीक पीठ हे आपल्याला मिळते. तर शाबू असंच रवाळ बारीक होतो. आता आपण इथे एक वाटी शाबू घेतला आहे, तर त्यासाठी इथे मी एक वाटी बटाटा घेतलेला आहे. शिजवलेला बटाटा किसून टाकायचा आहे, त्यामुळे याच्यामध्ये तुकडे वगैरे बटाट्याचे राहणार नाहीत. तर तुम्हाला बरोबर अंदाज येईल त्यासाठी मी इथे एक वाटी शाबू एक वाटी बटाटा असं सांगितलेलं आहे, तेवढं प्रमाण योग्य आहे. पाव चमचा जिरे, 3-4 हिरव्या मिरच्या जाडसर ठेचून टाकलेत आणि चवीनुसार मीठ टाकायचे. तर इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. आता बरेच जण उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर खात नाहीत, तर त्यांनी स्किप करू शकतात. तर आता हे पाणी न टाकता अगोदर असंच आपल्याला शाबूच्या पावडरमध्ये हा बटाटा चांगला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण थोडं थोडं पाणी शिंपडून हे पीठ मऊ चांगलं मळून घ्यायचे. तर हातावरती थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळायचे. तर माझ्याकडून जास्तच पडलेलं, तर मी कमी केलं ते हातातलं पाणी आणि थोडं थोडं लागेल तसं आपण पाणी टाकून हे पीठ जोर देऊन असं मुठीने दाबून दाबून चांगलं मळून घ्यायचे. म्हणजे काय होईल की पराठे खमंग खुसखुशीत होतील आणि पीठ कडक होणार नाही, आपल्याला व्यवस्थित पराठे त्याचे लाटता येईल.
तर शाबू कोरडा असल्यामुळे याच्यामध्ये भरपूर असं पाणी ॲब्झॉर्ब होतं. तसं तसं आपल्याला पाणी टाकून हे पीठ मऊ होईपर्यंत मळायचे. तुम्ही ते पाहू शकतात, असं हे पीठ मऊ हवं आहे म्हणजे व्यवस्थित लाटता येईल. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिट असंच मुरू देऊया. तोपर्यंत आपण स्वादिष्ट अशी उपवासाची बटाट्याची भाजी बनवूया. तर एक पळी तेल टाकून घेतले, यामध्ये पाव चमचा जिरे आणि 3-4 हिरव्या मिरच्या जाडसर ठेचून टाकायच्या आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. उपवासाला तुम्हाला जसं सांगितलं की जिरे कोथिंबीर चालत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता हे मी मिरची जाडसर टाकलेली आहे ना कुटून, ती चांगली भाजून घेतली आहे. याच्यामध्ये शिजवून घेतलेला बटाटा हाताने मॅश करून घेतला होता. 2 मीडियम आकाराचे बटाटे आहेत ते सुद्धा टाकून घेतले. आता याच्यात जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. खूप बारीकही नको आणि खूप मोठाही नको, मीडियम असा कूट टाकायचा आहे. या बटाट्याची आमटी ना खूप छान लागते या पराठ्याबरोबर, अप्रतिम अशी लागते. माझी मुलं तर अशीच चमच्यानेही बटाट्याची भाजी खातात. भाजी, चपाती, पराठा काही त्यांना लागत नाही, एवढी ही भाजी आवडते त्यांना. खूप छान उपवासाची ही बटाट्याची भाजी बनते. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि याला 1-2 मिनिटभर चांगली उकळी आणून घेऊयात. आत्ता जरी ही भाजी पातळ वाटत असेल तरीसुद्धा थोड्या वेळाने घट्ट होते आणि गॅस बंद केला ना आणखीन याला जाड अशी थिकनेस येते घट्टसर. त्यामुळे खूप घट्ट करायचे नाही, करतानाच थोडीशी पातळसर करायची. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि भाजीला चांगली उकळी आली. 1-2 मिनिटभर उकळली की गॅस बंद करून घ्यायचं आहे. आपली भाजी बटाट्याची तयार आहे. तोपर्यंत इथं पराठ्याचं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता छान हे मऊ झाले. आता त्याच्यामधला एक मीडियम आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आणि हाताने चांगलं पोळपाटावर जोर देऊन मऊ करून घ्यायचं आणि थोडंसं असं चपटं करायचं म्हणजे आपल्याला लाटता येतं. आता इथे तुम्ही भगरीचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ किंवा सिंगाड्याचं पीठ म्हणजे उपवासाला जे पीठ वापरले जातात ते कोरडं पीठ थोडं थोडं लावून हे पराठे लाटून घ्यायचे. आणि खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, मीडियम असे पराठे लाटायचे. तर आपण इथे पहिला पराठा लाटून घेतला आहे. तुम्हाला मी आणखीन एक पराठा लाटून दाखवते. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला पराठे बनवायचे आहेत तेवढे पिठाचा गोळा घ्यायचा आणि मीडियम असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर दुसरासुद्धा पराठा सेम मी तशाच पद्धतीने लाटून घेते, पण पीठ मी इथे थोडं जास्त घेतले कारण मी इथे तुम्हाला हा पराठा कट करून दाखवणार आहे. तुम्हाला जर एकसारखे आकाराचे पराठे हवे असतील तर तुम्ही एखाद्या वाटीचं किंवा डब्याचं झाकण ज्याला थोडीशी धार असेल ना ते घेऊन हा पराठा साईडने कट करून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखा हा पराठा होईल आणि सर्व पराठे एकसारखे दिसतील. तर इथे मी एक वाटी घेतली, तर या वाटीला धार नाही आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे माझ्याजवळ होते तर दाखवते मी. तर हे पहा, असं हे याला साईडचं पीठ काढून घ्यायचं आणि त्या पिठामध्ये मिक्स करून परत त्याचासुद्धा पराठा बनवायचा. तर अशा पद्धतीने तुम्हाला गोल आकार असे पराठे एकसारखे मिळतील. हे पहा, खूप जाड नको किंवा खूप पातळ नको असे हे पराठे लाटून घ्यायचे. तर मी आणखीन एक पराठा लाटून घेतला आहे सेम तसंच आणि कट करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पराठे बनवू शकतात. अदरवाईज फक्त लाटून घेतले, जसं आपण चपाती पराठा करतो तसंसुद्धा चालेल किंवा असे कट करून बनवले तरीसुद्धा चालेल. तर आपण आता इथे 2 पराठे लाटून घेतलेत आणि कट करून घेतलेत आणि एक पहिला अगोदर असंच लाटून घेतलेला सुद्धा आहे. तर आता आपण इथे पराठे हे भाजून घेऊया. तुम्ही एका वेळेस सर्व पराठे बनवून भाजू शकतात किंवा एक एक बनवून सुद्धा भाजू शकतात. आता तवा तापला की हा पराठा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही याला तेल तूप आवडीप्रमाणे तुमच्या लावू शकतात. आता आपण दुसरी साईड पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा हा पराठा चांगला भाजून घेऊयात. तर याला आता आपण तेल लावून घेऊयात आणि छान खरपूस रंग आलाय. तर हा पराठा मस्त असा फुगलेला सुद्धा आहे बरं का, हे पहा. तर पराठे चांगले फुगले सुद्धा जातात आणि खायला सुद्धा खूप स्वादिष्ट लागतात. दोन्ही साईडने पराठा छान आपण खरपूस होईपर्यंत चांगला भाजून घेतला आहे. आता हा पराठा आपण काढून घेऊया. तर असाच हा पराठा भाजून घ्यायचा. तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतात किंवा उपवासाची जी नारळाची चटणी बनवतात त्यासोबत खाऊ शकतात किंवा मी दाखवल्याप्रमाणे बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण पहिला पराठा भाजून घेतला आहे. आता इथे मी दुसरासुद्धा पराठा सेम अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपण काही गडबडीत कामाच्या राड्यामध्ये शाबू भिजवायचा विसरून जातो, त्यावेळेस तुम्ही असे हे झटपट पराठे बनवून घेऊ शकतात. एखादं काम करोस तोपर्यंत कुकरमध्ये जर बटाटे टाकले तर 2 ते 3 शिट्ट्यामध्ये चांगले बटाटे शिजले जातात आणि पराठ्यासाठी मऊसूद बटाटे शिजवून घ्या आणि किसणीने किसूनच हा बटाटा याच्यामध्ये वापरा, म्हणजे पीठ मळायला सोपं जाईल आणि बटाट्याचे तुकडे राहणार नाहीत. तर हे पहा, दुसरासुद्धा मस्त खमंग खुसखुशीत असा आपण पराठा भाजून घेतला आहे आणि तोसुद्धा चांगला भाजलेला. तर सगळ्यात अगोदर आपण जो पराठा लाटून घेतलेला, ज्याला काही कट वगैरे केलं नव्हतं, तोसुद्धा पहा किती छान फुगलेला आहे. तर अशा पद्धतीने हलके फुलके हे पराठे उपवासाचे आपले तयार आहेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी सर्व असेच बनवून घेणार आहे. तर झटपट आपले इथे पराठे उपवासाचे आणि बटाट्याची भाजी तयार आहे. खायला खूप स्वादिष्ट लागतात. नक्की येणाऱ्या महाशिवरात्रीसाठी तुम्ही बनवून पहा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, याला जास्त काही साहित्य लागत नाही. क्विकली अशी हे बनवून पराठे तयार होतात आणि नेहमी नेहमी तेच तेच खाऊन कंटाळासुद्धा येतो. त्यावेळेस डिफरंट काहीतरी तुम्ही असं बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा उपवासाच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत.
या व्हिडिओच्या अगोदर आपण एक व्हिडिओ अपलोड केला आहे, त्यामध्ये उपवासाचे क्रिस्पी कुरकुरीत शाबूचे वडे आहे, शाबूची खिचडी आहे, लाडू आहेत आणि उपवासाचे डोसेसुद्धा आहेत. तर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत या रेसिपी शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.